शिवतेज कार्गो प्रायव्हेट लिमिटेड आयोजित रिहानी एंटरप्राइजेस चषक 2025 मध्ये पहिल्या रजनीमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत आहे. गोठवली संघ, आपण कुठेही जाऊ नका. आपला तिसरा राऊंड आजच खेळवण्यात येणार आहे. गोठवली संघालाही विनंती राहील. जावे वर्तमान सामन्याकडे. अर्चित एंटरप्राइजेस जीवदानी स्पोर्ट्स बामण डोंगरी विपक्ष RCC पेठ. आदित्य पाटील तो नमित पगडे. पहिलाच बॉल पहिल्याच बॉलवर स्विच हिट केलाय आणि जे जाळं विणलं होतं त्या जाळ्यामध्ये फसवलं पहिल्याच बॉलवर. आर्यन नाईकने टिपला हा झेल आणि संपवला तो नमित पगडेचा खेळ. पहिल्या बॉलवर विकेट.
नाद केला पण वाया नाही गेला, कशाला कुणाला डरायचंय.
खर तर जाळं विणलं होतं बामण डोंगरी टीमने. पहिला बॉल पहिल्याच बॉलवर नमित पगडे स्विच हिट साठी जाणार हे जणू माहितीच होतं आणि परफेक्ट फिल्डर त्या पोझिशनला तैनात केला थर्डमॅनला, जिथे one of the best fielder of Bamandongri team Aryan Naik तिकडे तैनात होता. त्याच्याकडनं कोणतीच चुकी झाली नाही. नमित पगडे याही मॅच मध्ये अपयशी ठरला. या अगोदरच्या मॅच मध्ये विथ the bat जास्त कॉन्ट्रीब्युट करू शकला नव्हता आपल्या RCC पेठसाठी आणि याही मॅच मध्ये अगदी प्लॅटिनम डक वर तो बाद झालाय. पहिला धक्का. पहिल्या मॅच मध्ये 4 चेंडूमध्ये 3 धावांचं योगदान दिलं आणि या मॅच मध्ये तर अगदी शून्यावर बाद झालाय. RCC पेठ टीमला मोठा धक्का लागलाय. New batter Siddhesh Koli on strike. पहिल्याच बॉलवर रिव्हर्स अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न, मात्र आदित्य पाटीलच्या वेगासमोर जर तुम्हाला प्रत्युत्तर द्यायचंय ना तर चोख प्रत्युत्तर द्यावं लागेल, अन्यथा भन्नाट वेग, वेगाबरोबर व्हेरिएशन सातत्याने तो करतोय. पहिल्या बॉलवर विकेट मिळाली, आत्मविश्वास अक्षरशः शिगेला पोहोचलाय गोलंदाजाचा. नॉन स्ट्राईकला आहे सोहेल शेख. यावेळेस बघा स्लॉग करण्याचा प्रयत्न, बॉडी स्ट्रेच केली होती, एक पाय वाकवला होता, बॅट बॉल मध्ये तीळ मात्र संपर्क नाही. ही लाईन चांगली आहे. या अगोदरचा बॉल आपण पहिला टप्पा पुढे ठेवला होता, यावेळी थोडासा मागे खेचला, मात्र वेगामध्ये अजिबातच बदल केलेला नाहीये. ही चांगली लाईन पाहायला मिळते. 2 चेंडू डॉट आलेत, 3 चेंडू आतापर्यंत झाले. धावफलकावर कोणती धाव लागली नाही. RCC पेठ संघ आपण पाहतोय सध्या बॅटिंग साकारत असताना.
पुन्हा एकदा स्विंग आणि मिस. यावेळेस रायझिंग डिलिव्हरी, कमी गतीने टाकला, चेंज ऑफ पेस, गतीमध्ये परिवर्तन चखवलं, पूर्णपणे वर्चस्व गाजवत असताना आदित्य पाटील विचार करायला भाग पाडलाय फलंदाजाला. सिद्धेश कोळी 3 बॉल डॉट खेळतोय. प्रेशर असलेला सामना आहे, कारण बेस्ट वर्सेस बेस्ट ही लढाई आहे. बामण डोंगरी की पेठ. यावेळेस शफल झाले होते, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता. यस नो यस नो, सरते शेवटी कॉल थांबवला दोन्ही फलंदाजांनी, कारण बॉल स्टॉप झाला होता 30 यार्डच्या आतमध्ये. आणि सलगचा चौथा डॉट बॉल. अजून एक आपल्याला विकेट पाहायला मिळेल का, मेडन पाहायला मिळेल का? 5 चेंडू आतापर्यंत झालेत. पहिल्या बॉलवर विकेट आली, त्यानंतर 4 चेंडू डॉट, एकही धाव धाव फलकावर नाहीये. पॉवर प्लेचं षटक सुरू आहे, 4 षटकांची लढत आहे आणि काय सुरुवात करतोय आदित्य पाटील. ड्रीम स्टार्ट आपल्या टीमसाठी. पुन्हा शफल झाले आणि पहा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आदित्य पाटील आजच्या दिवसातील आपण पाहतोय दुसरी मेडन ओव्हर या ठिकाणी कंप्लीट होत असताना यावेळी या अगोदर जिशान शेख पेठ संघाचा गोलंदाज आणि त्यांच्या विरुद्ध मात्र आता आर्चित इंटरप्राइजेस जीवदानी स्पोर्ट्स बामण डोंगरी आदित्य पाटील. आपण पाहू शकाल PTC लाईव्हच्या माध्यमातून या संपूर्ण षटकाची हायलाइट्स करता या स्पर्धेचे पुरस्कर्ते अर्चित एंटरप्राइजेस जीवदानी बामण डोंगरी टीमचे मिलिंदजे भोईर उलवेचे, हे या स्पर्धेचा लाईव्ह आनंद घेतात घर बसल्या. त्यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेला हा संघ तुम्ही पाहताय आणि काय सुरुवात, स्वप्नवत सुरुवात आपण ज्याला म्हणतो ती करून दिली आदित्य पाटीलने. RCC पेठ संघ या अगोदरच्या मॅच मध्ये देखील खेळत असताना पहिल्या 3 षटकामध्ये थोडा संघर्ष राहिला होता, त्यानंतर मात्र दमदार बॅटिंग तन्वीरची पाहायला मिळाली होती आपल्याला. मात्र या मॅच मध्ये थांबवलंय. नमित पगडे पहिल्या बॉलवर बाद.